अलीकडे समाजात विविध जातींच्या श्वानांसह मांजर पाळण्याचा शौक वाढत आहे. या देशी विदेशी मांजरांची पोस, त्यांचं घरात वावरणं, बागडणं यामुळे अशी मांजरं अनेकांच्या घरातली सदस्य बनून गेली आहेत. अनेक कुटुंबातील सदस्य विविध जातींची कॅट म्हणजेच मांजरं खरेदी करतात. फिलाइन्स क्लब ऑफ इंडियातर्फे कोल्हापुरात आंतरराष्ट्रीय कॅट शोचं आयोजन करण्यात आलं होतं. या कॅट शोमध्ये रशियन, अमेरिकन, थायलंडसह देशातील विविध जातींच्या दीडशेहून अधिक रंगबिरंगी मांजरी सहभागी झाल्या होत्या. या कॅट शोमध्ये दुर्मिळ मानल्या गेलेल्या रशियन सायबेरियन आणि थायलंडच्या सियामीन कॅटचाही समावेश होता. तसंच हुबेहूब बंगाली टायगर सारख्या दिसणाऱ्या बंगाली कॅट, बंगाली मेनकून, पार्शियन मांजर, क्लासिक लॉंग हेअर आणि शॉर्ट हेअर, एक्झॉटिक हेअर अशा विविध जातींच्या लाखो रुपये किमतीच्या मांजरी यामध्ये सहभागी झाल्या होत्या.
We are in ring number four. We are starting with our classic long hair category. Exhibit number twenty, twenty-one, twenty-four. We have started.
Bengali tiger सारख्या दिसणाऱ्या बंगाली कॅटपासून पार्शियन तसंच विविध जातींच्या मांजरांना पाहण्यासाठी कोल्हापुरात भरलेल्या या कॅट शोमध्ये मांजर प्रेमींनी एकच गर्दी केली होती. Maharashtra तील Kolhapur, सांगली, सातारा, पुणे, मुंबई तसंच गुजरातमधील अहमदाबाद, कर्नाटकातील बेळगाव, बंगळुरू आणि हुबळी इथून आलेल्या मांजर प्रेमींनी या प्रदर्शनात आपला सहभाग नोंदवला. या प्रदर्शनात गावठी म्हणून हिणवल्या गेलेल्या भारतीय मांजरांनाही सहभागी करून घेण्यात आलं होतं.
Exhibit number twenty is marked as absent.
Please bring your cat in ring number four. Exhibit number forty. Exhibit number forty, four zero forty. Please bring your cat in ring number four.
Sorry, adult runner-up, adult female runner-up goes to exhibit number eighty. Runner-up goes to exhibit, adult male runner-up goes to exhibit number seventy-seven. Adult male winner goes